Pune शहर पोलीस आयुक्तालयाअंतर्गत विश्रामबाग पोलीस स्टेशन हद्दीमध्ये घरफोडी चोरीच्या गुन्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली असल्यानं वरिष्ठ पोलीस निरीक्षक दीपाली भुजबळ, पोलीस निरीक्षक गुन्हे अरुण घोडके यांनी तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक बरुरे आणि अंमलदार यांना सूचना आणि मार्गदर्शन करून पथकास रवाना केले. पथकानं घरफोडी झालेल्या घटनास्थळावरून भेट देऊन सदर परिसरातील CCTV footage आणि बातमीदारामार्फत घरफोडी गुन्ह्यातील संशयितांचा शोध घेत असताना जयवंत उर्फ जयड्या गोवर्धन गायकवाड, वयवर्ष 38, राहणार आंबेडकर वसाहत, DP road, Suraj प्रोव्हिजनजवळ, गणेशखिंड, Pune यानं विश्रामबाग पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 72/2024 भादवी कलम 457, 454, 380 मधील घरफोडी केल्याचं निष्पन्न झालंय. त्याप्रमाणे आरोपी हा Pune रेल्वे स्टेशन या परिसरात असल्याचं तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक बरुरे, पोलीस हवालदार भोसले, पोलीस नाईक वलटे आणि पोलीस शिपाई खरात पाटील यांना बातमीदारामार्फत समजलं. पथकातील पोलीस हवालदार मयूर भोसले, पोलीस नाईक वलटे, पोलीस शिपाई आशिष खरात आणि पाटील यांनी आरोपी जयवंत उर्फ जयड्या गोवर्धन गायकवाड यांचा विश्रामबाग, शिवाजीनगर तसेच पोलीस स्टेशन हद्दीमधील CCTV फुटेजवरून आरोपीचा मागमूस काढत सतत 4 दिवस कसोशीनं शोध घेऊन आणि सापळा रचून त्यास अतिशय शिताफीनं Pune रेल्वे स्टेशन परिसरात ताब्यात घेतलंय. त्याच्याकडे विश्रामबाग पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 72/2024 भादवी कलम 457, 454, 380 प्रमाणे दाखल गुन्ह्याच्या अनुषंगानं तपास केला असता त्यानं नमूद गुन्ह्यातील तसेच विश्रामबाग पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 80/2024 भादवी कलम 457, 454, 380 ही घरफोडी देखील त्यानंच केल्याचं निष्पन्न झालंय. विश्रामबाग पोलीस ठाणे तपास पथकातील अधिकारी आणि अंमलदार यांनी कौशल्यपूर्ण तपास करून अतिशय शिताफीनं आरोपी जयवंत उर्फ जयड्या गोवर्धन गायकवाड, वयवर्ष 38, राहणार आंबेडकर वसाहत, DP road, Suraj प्रोव्हिजनजवळ, गणेशखिंड, Pune यास अटक केलेली असून त्याच्याकडून एकूण 2 घरफोडीच्या गुन्ह्याची उकल करून 4,09,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदरची कारवाई पोलीस आयुक्त अमितेश कुमार, सह पोलीस आयुक्त प्रवीण पवार, अपर पोलीस आयुक्त प्रवीण कुमार पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ 1 संदीप सिंह गिल, सहाय्यक पोलीस आयुक्त साईनाथ ठोंबरे यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक दीपाली भुजबळ, पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा अरुण घोडके तसेच पोलीस उपनिरीक्षक मनोज बोरुरे, सहाय्यक पोलीस फौजदार राकेश गुजर, पोलीस हवालदार रेवण कंचे, अशोक माने, मयूर भोसले, गणेश काटे, पोलीस नाईक महावीर बलटे, पोलीस शिपाई आशिष खरात, मोरे, पाटील, शेरखाणे, अर्जुन थोरात, बाबर यांनी केली आहे.